नमस्कार, मी तानाजी नगरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासवण, भिलार केंद्रातून प्राथमिक चा गट आहे. आमचा विषय आहे गणित. ह्याच्यामध्ये आम्ही विविध प्रकारचे संकल्पना बनवलेले आहेत. हे सर्व साहित्य हँडमेड आहेत. विद्यार्थ्यांना मनोरंजनात्मक गणित कसं शिकावं याचा एक उद्देश आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीला जे साहित्य बनवलेलं आहे त्यातलं पहिलं साहित्य दाखवतो तुम्हाला. हे संख्याज्ञान आहे. संख्याज्ञानमध्ये संख्येचा प्रकार, घन, वर्ग आहे. यात 1 ते 10 प्रकारच्या संख्या आहेत. फक्त आपण हे चक्र फिरवायचं आहे आणि ज्या संख्येचा आपल्याला प्रकार, वर्ग, घन पाहिजे तो आपल्याला मिळून जाईल. हे एक विद्यार्थ्यांना आनंददायीच आहे. पुढचा प्रकार आहे हे वजाबाकीच.
सर्व शिक्षकांना सूचना आहे, सर्वांनी सभामंडपामध्ये बसून घ्यायचं आहे.
असा खेळत वजाबाकी आहे. ह्याच्यामध्ये उदाहरणार्थ 5 वजा 3 आहे, तर इथं किती येईल ते पाहण्यासाठी विद्यार्थ्यांना हे 5 मासे दाखवायचे आहेत आणि 5
काही वेळांमध्ये आता आपण व्याख्यानाला सुरुवात करतोय, त्यामुळं अरुण कदम सर, तुमच्या आजूबाजूला जे शिक्षक दिसत आहेत त्यांना तात्काळ इथे आता व्यासपीठावरच्या शेजारी समोरच्या बाजूला बसून घ्यायला सांगा.
माशांमधून 3 मासे खायला लावायचे. 1 2 3 जर मासे खाल्ले तर शिल्लक किती राहिले?
जंगम साहेब, आपण कमानीजवळ थांबा.
2 मासे राहिले. तर हे त्यांना खूप आनंदातून वजाबाकी होणार आहे.
साळुंके सर आले की डायरेक्ट व्यासपीठावर घेऊन यायचंय. पहिल्या सेशनला आपण सुरुवात करतोय.
पुढचा प्रकार आहे हा
मुलांना सूचना आहे, आता व्याख्यानाचा कार्यक्रम आहे, कोणीही बोलायचं नाहीये, शांत बसायचंय सगळ्यांनी.
घन आहे. घनाला 6 बाजू असतात. त्याच्या पाठीमागची कोणती बाजू असेल, लगतची बाजू कोणती असेल, हा परीक्षेमध्ये प्रश्न येतो.
सर्व खुर्च्या भरलेल्या असल्या पाहिजेत. आणि शिक्षकांना माझी विनंती आहे की जिथं जिथं मुलं आहे तिथे आपण जरा स्वतः बसा.
विद्यार्थ्यांना ते प्रत्यक्ष घडण करून जर दाखवले आपण आणि बरोबर तोच अंक त्याच्या विरुद्ध येतोय का ते पाहण्यासाठी हे आहे.
ज्यांची ज्यांची मुलं आहे तिथे बसून घ्या. शैक्षणिक स्टॉल्सवर काही शिक्षक अजूनही दिसत आहेत, फक्त दोनच शिक्षकांनी थांबायचे, बाकीच्यांनी तात्काळ सभामंडपाच्या डावीकडच्या बाजून संपूर्ण खुर्च्या मोकळे आहेत, तिथे बसून घ्यायचंय.
नंतर हे पुढचा अंक आणि मागील अंक ही संकल्पना आहे. ह्याच्यामध्ये समजा 13 अंक आहे, 13च्या पुढचा अंक कोणता असेल तर आपण जर प्रेस केलं तर आपल्याला 14 अंक भेटून जाणार आहे आणि 13च्या मागची संख्या पाहिली तर आपल्याला इथं 12 ही संख्या येणार आहे.
ढेबे साहेब इथं आहेत, त्या डावीकडच्या बाजूला ढेबे साहेब लोकांना बसवून घ्या. चला भरभर भरभर भर स्टॉल्स मधले सगळे शिक्षक चला पटकन इथे स्टॉलवर.
हे झालं आहे. आठवड्याच्या वारामध्ये समजा आज मंगळवार आहे तर काल कोणता वार होता? सोमवार होता. उद्या बुधवार आहे. चक्र फिरवल्यानंतर आपण कोणत्याही आठवड्याचा आपल्याला कोणत्याही वाराचं आपल्याला ते आज उद्या परवाचं मिळून जाणार आहे. नंतर पुढं आहे हे भागाकाराची संकल्पना आहे. ह्याच्यामध्येच भागाकार करत असताना एखादे हे गणित तयार केलेलीच आहेत किंवा विद्यार्थ्याच्या मनातूनही गणित घेऊया आपण. उदाहरणार्थ 9 भागिले 2 घेऊया आपण. तर सुरुवातीला 9 काड्या घेऊया.
एंट्रीच्या जवळपास अजून काही शिक्षक आहेत, शिक्षकांना सगळ्यांना सूचना आहे, सगळ्यांनी तात्काळ बसून घ्यायचे.
1 2 3 4 5 6 7 8 9.
स्टॉल्स मधले शिक्षक का बरं बाहेर येत नाहीये?
9 काड्या आपल्याला 2 विद्यार्थ्यांमध्ये वाटायच्या आहेत.
आवाज जात नाहीये का तिथपर्यंत?
तर 1 2 1 2 1 2 1 2 आणि एक शिल्लक राहिलेली आहे, म्हणजे हे एक बाकी आलेले आहे आणि भागाकार.
चला सगळ्यांनी भरभर पटकन बसून घ्या. एक माणूस ठेवून चला, एक.
पुढील संख्याचा प्रकार आहे माझ्या मनातील संख्या ओळखा. तर आपण हे एक 15पर्यंतच्या संख्या आहे ती मनातील संख्या प्रकारे ओळखू शकतो. अशा प्रकारे हे भिलारचं स्टॉल मागून आम्ही विद्यार्थ्यांमध्ये कुतूहल निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
सूचना.